की पाय एवढा दुखतोय, पायामध्ये एवढ्या मुंग्या येतात की रात्रभर झोप लागत नाही. पूर्ण शरीर ढिलं सोडा, ढिलं ढिलं सोडा. काका, वय किती तुमचं?
74.
बर. काका, आपल्याकडे याच्या अगोदर काय त्रास होता तुम्हाला?
काय मुंग्या येत होत्या.
कोणत्या पायाला मुंग्या यायच्या?
दोन्ही पायाला यायच्या मुंग्या आणि कंबर दुखत होती.
का कशामुळे झोप लागत नव्हती?
मुंग्यामुळं.
बर, आता झोप लागती का?
आता लागते.
बर, मुंग्या कमी झाल्या का?
कमी झाल्या.
तर काकांना कमरेपासून ते पायाच्या बोटांपर्यंत भयंकर मुंग्या येत होत्या आणि काकांनी तक्रार एकच करत होते की पाय एवढा दुखतोय, पायामध्ये एवढ्या मुंग्या येतात की रात्रभर झोप लागत नाही. परंतु गेल्या 10 दिवसामध्ये काकांच्या दोन्ही पायाच्या मुंग्या कमी झाल्या आणि काकांना चालायला पण चांगलं येते, झोप पण चांगली लागते. ॲक्च्युली काय होतो विषय की ज्यावेळेस अशा आजारामध्ये आपण फिजिओथेरपी शिवाय जर समजा फक्त औषधोपचारावरती पर्याय करत असतो तर त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये चांगलं यश मिळेलच असं नाही. परंतु आम्ही या ठिकाणी आयुर्वेदिक औषधोपचार सुद्धा करतो. त्याचबरोबर आम्ही अशा पद्धतीने थोडंसं इलेक्ट्रो ॲक्युपंक्चर निडल करत असतो, त्याचबरोबर कटिबस्ती करत असतो, विरेचन करत असतो. टोटल प्रॉपर पंचकर्म आमच्याकडे येणाऱ्या रुग्णांचा आम्ही या ठिकाणी करत असतो. तर त्यामुळं खूप छान असे रिझल्ट या ठिकाणी आपल्याला पेशंटच्या शरीरावरती पाहायला मिळतात. काका, वय किती तुमचं?
74.
74 वयाच्या काकांना सुद्धा खूप छान पद्धतीने आपण त्यांना आज 11व्या दिवशी आपण त्यांची शूटिंग काढतोय, तर 11व्या दिवशी त्यांची खूप छान असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळाला. त्यांची जी नस कमरेपासून पायापर्यंत ज्या दोन्ही नसा पॅक झाल्या होत्या तर त्या खूप छान पद्धतीने रिकवर झालेल्या आहेत. तर आयुर्वेदामध्ये खूप ताकद आहे, फक्त आयुर्वेदामध्ये हळूहळू तो आजार बरा होत असतो. एकदा तेलाने, एकदा भाताने, परत एकदा तेलाने, अशा दिवसातनं 2-3 प्रकारच्या मसाज केल्या जातात. त्याचबरोबर ॲडव्हान्स फिजिओथेरपीच्या मशीन लावल्या जातात आणि याच्यातूनच खूप छान असे पेशंट रिकवर होतात.